बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण छत्तीसावे. संधीच्या सर्व शक्यता धुडकावून लावून दुर्योधन वेगानं कामाला लागला. शक्य तेवढ्या लवकर शल्यराजाला भेटून त्याला कौरव पक्षात वळवून घेणं गरजेचं होतं. अधिक वेळ न घालवता दुर्योधन शल्यराजाच्या भेटीसाठी निघाला. तिकडे सरस्वती ओलांडून कुरुक्षेत्रात प्रवेश करताच शल्यराजाचं भव्य स्वागत झालं. मद्रसेनेच्या निवासासाठी जागोजागी भव्य शिबिरं उभारण्यात आली होती. नाना प्रकारचे सुखोपभोग त्यांची वाटच पाहत होते. कित्येक योजने चालून आले सैनिक भरपूर मद्यमांसयुक्त भोजनं झोडून नव्यानं पुरवण्यात आलेल्या स्त्रियांवर तुटून पडले. स्वतः शल्यही त्या भव्य स्वागतानं भारावून गेला. खरंच या देशातील अन्नाची चव काही निराळीच असते. इथल्या जनावरांचं दूध दुभतं जेवढं चवदार असतं तेवढंच त्यांचं मांसही रुचकर असतं. शल्यराज आपला ज्येष्ठ पुत्र रुक्मरथ याला सांगत होता. समोर आलेल्या पदार्थावर ताव मारत रुक्मरथ ऐकत होता. पदार्थ खरोखरच इतके चवदार झाले होते की बोलण्यात वेळ घालवला तर त्यांच्यावर अन्याय होईल असंही त्याला वाटलं असावं. महाराज पांडू तेव्हा हस्तिनापुराचा राजा होता आणि आज ज्याला पितामह भीष्म म्हणतात ना, तोही तेव्हा बराच तरुण होता. शल्यराज सांगत होता. पाहता पाहता तो जुन्या आठवणीत रंगून गेला. गाडे भरभरून संपत्ती घेऊन भीष्म मद्र देशाला आला होता. म्हणाला, पाहिजे तितकं धन देतो, पण तुझी बहीण माझ्या पांडुराजाला दे. थोरलीला मुलं होत नाहीत तेव्हा हिला जी मुलं होतील तीच पुढे राज्य करतील. त्याचा मोठा भाऊ तर जन्मांधच आहे, तेव्हा राज्याचा खरा उत्तराधिकारी हाच. भोजनापूर्वी प्राशन केलेली वारुणी मस्तकावर राज्य चालवू लागली होती. मद्रराजाच्या डोक्यात कितीतरी विषय इकडून तिकडे उड्या मारत राहिले.
खरंच पांडुराजाच्या काळात किती सुख भोगलं, पण पुढे दुर्दैव ओढवलं. मुलं होत नाहीत म्हणून निराश झाला पांडुराजा आपल्या दोन्ही राण्यांसह हिमालयात निघून गेला. आर्यांच्या पूर्वापार प्रथेप्रमाणे नियोगाचा अवलंब करून त्यानं पाच पुत्रांना जन्म दिला. नियोग ही आर्यांची पूर्वापार चालत आलेली प्रथा आहे, तर ती आजच कालबाह्य कशी झाली? तो मूर्ख दुर्योधन स्वार्थापोटी काय वाटेल ते सांगत सुटला आहे. त्याचा लहान भाऊ दुःशासनच नाही का येऊन गेला? म्हणे, मद्रराजा, तुझ्या भांच्यांशी आमचं मुळीच भांडण नाही. तू डोक्यात राग घालून घेऊ नकोस. करायचीच असेल तर आम्हालाच मदत कर, त्यातच आर्यधर्माचं रक्षण आहे. पण युधिष्ठिराची मागणी ही आर्योचितच आहे. त्याला त्यांचं राज्य परत मिळालंच पाहिजे. ते काही असो, आर्यधर्माप्रमाणे पाहिलं तर ते पांडुराजाचेच पुत्र आहेत. भीष्मालाही तेच मान्य असणार. त्याच्या इतका आर्यधर्म आणखी कोणाला कळतो? खरंच युधिष्ठिर सुदैवी आहे. पितामह भीष्मांचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहे. अशा वेळी शल्य युधिष्ठिराच्या पाठीशी राहणार नाही तर आणखी कोणाच्या? राजा युधिष्ठिर अभ्यागतांच्या स्वागताची पांडुराजाची तीच उज्ज्वल परंपरा पुढे चालवतो आहे. एवढं वैभवशाली स्वागत त्याच्याशिवाय आणखी कोण करणार? त्याच्या बाजूनं कोणी रणनिमंत्रण द्यायला आलं नाही खरं, पण मग म्हणून काय झालं? अशा वेळी रणनिमंत्रणाची वाट का पाहायची असते? नकुल सहदेवांचा सख्खा मामा म्हणून माझं ते कर्तव्यच नाही का? एवढं युद्ध होणार तेव्हा त्याला थोडी का कामं असतील? पण त्यानं बोलून नाही, करूनच दाखवलं. डोक्यावर अधिराज्य चालवणारी वारुणी आता डोळ्यावर आली होती. जड झालेले डोळे आपोआप मिटू लागले होते. अरे, ज्यानं आमचं एवढं भव्य स्वागत केलं आहे तो माझा भाचा कुठं आहे? त्याला बोलवा कोणीतरी, त्याला बोलवा ना. म्हणावं, मी मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तुझ्यासाठी काय करू तेवढं फक्त सांग. हात जोडून पुढे येत राजसेवक म्हणाला, ही सारी व्यवस्था युवराज दुर्योधनानं केली आहे महाराजा. म्हणजे? शल्यराज गोंधळलाच. झटकन हात जोडून शल्यराजा पुढे उभा राहत दुर्योधन म्हणाला, शल्यराज, माझ्या स्वागताचा स्वीकार केल्याबद्दल मी तुझा फार आभारी आहे. शत्रूच्या उरात शल्यवत पीडा करतोस म्हणूनच तुला शल्य म्हणतात. तू माझ्या अकरा अक्षौहिणी सेनेचं अधिपत्य स्वीकारावंस एवढीच माझी विनंती आहे.
शब्दात सापडल्या शल्यराजाला पुढे काय बोलावं तेच सुचेना. तीच संधी घेऊन दुर्योधन पुढे म्हणाला, शल्यराज, पितामह तुला आदरस्थानी आहेत. तुला ठाऊक नसेल तर सांगतो, हस्तिनापूरच्या रक्षणाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली आहे. आर्यधर्माच्या रक्षणासाठी त्यांच्या वृद्ध हातांना आपली मदत व्हावी असं तुला वाटत नसेल असं मी कसं म्हणू? विचार कर, त्या अधर्मी कृष्णाशी हात मिळवणी करून त्या अनार्यांच्या प्रथा स्वीकारत आहेत. ज्यांची नावही कुणाला माहीत नाहीत त्यांच्याशी नियोग, एका स्त्रीशी पाच भावांचा विवाह, हा काय प्रकार आहे? क्षमा कर शल्यराज, तू तुझी बहीण माझ्या दिवंगत काकांना दिलीस तेव्हा तुला तरी हे अपेक्षित होतं. हे असंच चालत राहिलं तर आर्यावर्तात आर्यधर्म म्हणून काही शिल्लकच राहणार नाही. आर्यधर्माच्या रक्षणासाठी मी हे युद्ध पुकारलं आहे. तुझ्यासारखा कसलेला सेनापती मिळावा हे हस्तिनापुराचं भाग्य ठरेल महाराजा. पुढे घडणारं भवितव्य का माहीत असतं युवराज, पण आज तुला ज्या प्रथा त्याज्य वाटतात त्या एकेकाळी प्रतिष्ठित होत्या. नियोग, बहुपतिकत्व किंवा मातृवंश या प्रथा आर्यांमध्ये पूर्वापार होत्या. ते काही असो, आता मागे पाहायचं की पुढे जायचं याचा निर्णय घे. माझा विजय निश्चित आहे. प्रश्न आर्यधर्माच्या प्रतिष्ठेचा आहे. अशा वेळी मला मदत न करता तू तटस्थ राहिलास तरी मद्रकुलाची अप्रतिष्ठा झाल्याखेरीज राहणार नाही. शल्य विचारात पडला. त्याच्या मातृवंशी कुलाकडे आर्यावर्तातील इतर क्षत्रिय हेटाळणीने पाहतात. आपण आर्य आहोत हे सिद्ध करायची आयती संधी चालून आली आहे. बोलावं कसं ते कोणी दुर्योधनाकडून शिकावं, पण तो म्हणतो आहे तेही खरंच आहे. पितामह त्याच्या पाठीशी असतील, नव्हे आहेतच तर तर शत्रूच्या उरात शल्यवत पिळा करणारा हा शल्य हस्तिनापूरच्या विराट सेनेचं चालून आलेलं सेनापती पद का स्वीकारणार नाही? आज मी तुझा ऋणायित झालो आहे युवराज. भीष्म, द्रोण, कर्ण यांच्यासारख्या महायोद्ध्यांचा समावेश ज्या सेनेत आहे अशा विराट सेनेचं सेनापतीपद देऊ करून तू माझा मोठा सन्मान केला आहेस. निश्चित राहा, सारं तुझ्या इच्छेप्रमाणे होईल. आणखी बरंच काही सांगून दुर्योधनानं शल्याचं मन पुरतं वळवून घेतलं. योग्य वेळी युवराजाची भेट झाली असंच त्याला वाटलं. युवराजाला तरी आणखी काय हवं होतं? त्यानं मोठ्या आनंदानं शल्य राजाच्या सेनेची सर्व जबाबदारी स्वीकारली. सेनाधिकाऱ्यांना बोलावून घेऊन त्याच्यासमोरच कुठंही काही कमी पडू नये म्हणून सक्त आज्ञा दिल्या.
पण आता कर्ण काय म्हणेल? माझ्या सेनेचा नियोजित सेनापती तोच असताना शल्याला वळवून घेण्याच्या मोहात आपण त्याला भलतंच आश्वासन देऊन बसलो झालं. शल्याचा निरोप घेऊन हस्तिनापूरला परतताना दुर्योधन विचार करत होता. एका क्षणाला आनंदाच्या लाटावर हेलकावे खाणारा दुर्योधन दुसऱ्या क्षणाला आता कोणाकोणाची मन कसं कशी सांभाळायची या चिंतेनं व्यग्र झाला. पण काहीच बिघडलं नाही म्हणा. दुर्योधनाचं दुसरं मन त्याला सांगू लागलं, माझ्या अकरा अक्षौहिणी सेनेसाठी मला अनेक सेनाप्रमुख हवेच आहेत. शल्यराजाला त्यापैकी एका भागाचं नेतृत्व सोपवलं तरी पुरेसं आहे. शिवाय त्याच्यावर जास्त जबाबदारी टाकणं धोक्याचं आहे. उद्या काय घडेल हे कोणी सांगावं? त्या कारस्थानी कृष्णानं त्याला काही बाई सांगून फितवलं तर? हा शल्य म्हणजे नुसता भोळसट भोळसट आहे. भीष्म, द्रोण या म्हातारांनाही कसं वगळायचं हा प्रश्नच आहे. आमचं खाऊन त्यांच्या कल्याणाची काळजी वाहणारे हे थेरडे मनापासून लढणार नाहीत हे स्पष्टच आहे. अशा वेळी सेनानायक महारथी अंगराज कर्णच हवा, कर्णच हवा. अर्जुनाचा खरा शत्रू तोच आहे. कर्ण काही सेनापती पदासाठी रुसून बसणार नाही, पण सेनापती पदाची सूत्र त्याच्या हाती दिल्याशिवाय निर्णायक युद्ध होणार नाही. पण त्यातही पुन्हा एक अडचण आहेच. एका सूतपुत्राला सेनापती पदाचा अभिषेक केला तर हे सगळे थेरडे रुसून बसतील, हेही तेवढंच खरं. एका सूतपुत्राचं नेतृत्व ते कदापि स्वीकारणार नाहीत. पण याविषयी कर्णाशी बोलल्यानंतरच काय ते ठरवू, असं म्हणून त्या विषयावर विचार करायचं थांबून दुर्योधन दुसऱ्या विषयावर विचार करू लागला. मी एक आनंद वार्ता घेऊन आलो आहे अंगराज. हस्तिनापूरला पोचताच कर्णाची भेट घेऊन दुर्योधन म्हणाला, मद्रराज शल्य आपल्या पक्षाला येऊन मिळाला आहे, पण मला क्षमा कर. त्याला वळवून घेण्यासाठी मला एक प्रलोभन दाखवावं लागलं. त्याला सेनापतीपद स्वीकारायची विनंती करावी लागली. मग त्यात माझी क्षमा मागण्यासारखं काय आहे? आहे. आम्ही सर्वांनी तुझ्याच नेतृत्वाखाली लढावं अशी माझी इच्छा होती. माझ्या सेनेचा नियोजित सेनापती तूच होतास, कारण माझ्या सेनेत एक तूच असा योद्धा आहेस की ज्याच्या निष्ठेविषयी माझ्या मनात कुठलीही शंका नाही. म्हणूनच सेनापती म्हणून मला तूच हवा होतास. युवराज, माझ्या निष्ठेविषयी एवढी खात्री आहे तर मित्रत्वाची हीच का परीक्षा केलीस? अरे, तुझा मित्र कर्ण तुझ्या सेनेत पदाती म्हणून लढायला सिद्ध आहे. तुझ्या स्नेहाविषयी माझ्या मनात कधी शंका येणार नाही अंगराज. म्हणूनच मी शल्याला सेनापतीपद स्वीकारायची विनंती करू शकलो. परंतु खरा पेच पुढेच आहे.
तो कोणता? कर्णानं विचारलं. पितामह किंवा आचार्य द्रोण यांना डावलून शल्याला सेनापती पदाचा अभिषेक केला तर ते मनापासून लढतील? ते कधीच मनापासून लढले नाहीत आणि लढणारही नाहीत. तरीही आपल्या हितासाठी सांगतो ते ऐक. द्रोणाचार्य, कृपाचार्य, भगदत्त, सोमदत्त अशा अनेक वयोवृद्ध वीरांचा समावेश असलेल्या आपल्या सेनेचं सेनापती पद स्वीकारायला पितामह भीष्म हेच सर्वार्थानं योग्य आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली लढताना कोणालाही कसलाही कमीपणा वाटणार नाही. तू म्हणतोस तेही खरंच आहे अंगराज. हे स्वतः काही करत नाहीत आणि दुसरा करतो आहे तेही त्यांना पाहवत नाही. खरंच तुझं मन फार मोठं आहे. रत्नाचं मोल जोखायला रत्न पारखीच हवा, त्याप्रमाणे ज्याच्या अंगी गुणवत्ता असते तोच दुसऱ्याची गुणवत्ता जाणतो. ज्या पितामहांनी सतत तुझी उपेक्षाच केली त्यांचंच नाव तू सुचवावंस, यासारखा त्याग फक्त दानशूर कर्णच सहज करू शकतो. उपप्लव्य नगरीत पेरलेले गुप्तचर पांडवांच्या शिबिरात रोज काय घडतं ते सांगून जात होते. युधिष्ठिराला तर युद्ध नकोच आहे. इंद्रप्रस्थाच्या राज्याऐवजी पाच गावांचं राज्य मिळालं तरी त्याला पुरेसं आहे. अर्जुन तर काय त्याचाच अनुचर आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे भीमसुद्धा म्हणे आता शांततेची महती गातो आहे. म्हणजे आता युद्ध हवं आहे ते फक्त द्रौपदीलाच. तीच तेवढी युद्धाचा हट्ट धरून बसली आहे. भीमार्जुनांना परोपरीने सांगते आहे, चिथावणी देते आहे. कृष्ण सध्या उपप्लव्य नगरीतच ठाण मांडून बसला आहे आणि तोही त्यांना त्यांनी केलेल्या प्रतिज्ञांची आठवण करून देतो आहे. परंतु युद्ध आणि मृत्यू यांना कधीही न भिणाऱ्या भीमाला आता कुलनाशाच्या भीतीनं घेरलं आहे. शेवटी तू जे काय ठरवशील ते मला मान्य आहे असं सांगून युधिष्ठिरानंही सगळ्या गोष्टी कृष्णावरच सोपवल्या आहेत. कृष्णाला तर काय सर्व बाजूनी कितीही विचार केला तरी युद्धाच्या शक्यता दिसतात. तरीही शेवटचा प्रयत्न म्हणून दुर्योधनापुढे आणखी एकदा शांततेचा प्रस्ताव ठेवावा असं त्याला वाटलं. एके दिवशी स्वतः श्रीकृष्ण पांडवांच्या बाजूने बोलणी करायला येणार असल्याची वार्ता दुर्योधनाच्या गुप्तचरांनीच आणली. हस्तिनापूरला निघाल्या कृष्णाला द्रौपदी म्हणे डोळ्यात पाणी आणून सांगत होती, कृष्णा, धृतराष्ट्राची ती नीच पोरं दयेला पात्र नाहीत. आता इंद्रप्रस्थाचं राज्य परत मिळालं तरी माझ्या अपमानाची भरपाई होणार आहे का? कुठल्याही आर्य स्त्रीला सहन कराव्या लागल्या नसतील एवढ्या यातना मी सहन करते आहे. संकट प्रसंगी माझ्या पतींची मला कधीही मदत झाली नाही. मला आशा आहे ती फक्त तुझीच. तुला माझी काळजी असेल, माझं काही प्रिय व्हावं असं तुला वाटत असेल तर हे युद्ध झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
आणि आपला निळसर केश कला कृष्णापुढे धरून ढसाढसा रडत ती पुढे म्हणाली, मोठा शांती दूत होऊन तू हस्तिनापूरला जातो आहेस, पण जाताना माझ्या या केसांची आठवण असू दे. माझे माझे हेच केस धरून त्या निचानं मला द्यूत सभेत फरफटत नेलं होतं. त्याचा तो हात खांद्यापासून उखडून निघाला पाहिल्याशिवाय माझ्या जीवाला शांतता लाभणार नाही. भीमाला अर्जुनाला युद्ध नको असेल, सूड नको असेल तर असू देत. माझे वृद्ध वडील, माझे भाऊ माझ्यासाठी लढतील. माझे पाचही पुत्र माझ्या अभिमन्यूच्या नेतृत्वाखाली माझ्यासाठी लढतील. या युधिष्ठिरामुळे गेली तेरा वर्षे ही सुडाची ज्वाला उरात कोंडून मी जगते आहे. आणखी किती वाट पाहू मी? आणि शांततेच्या या गोष्टी आजच कुठून सुचल्या? त्या ऐकून माझं मन विदीर्ण झालं आहे कृष्णा, विदीर्ण झालं आहे. द्रौपदीच्या डोळ्यातलं ते पाणी पाहून महाप्रतापी सहदेवाला मुळीच राहवलं नाही. तो म्हणाला, युधिष्ठिराला काय धर्माचरण करायचं असेल ते करू दे, मला युद्ध हवा आहे. आता दुर्योधनाला संधी हवा असला तरी मला नको आहे. तेव्हा कृष्णा, हे युद्ध तू घडवून आण. सहदेवाच्या या निर्धारानंतर शैनेय सात्यकीनं आपलं आणि इतर अनेक योद्ध्यांचंही मत हेच असल्याची निसंदिग्ध ग्वाही दिली. शेवटी द्रौपदीचं सांत्वन करत कृष्ण म्हणाला, कृष्णे, मी शांतिदूत म्हणून जातो आहे खरा, पण दुर्योधन शांतता प्रस्ताव स्वीकारील असं मला वाटत नाही. लवकरच तुझ्या सुडाची ज्वाला त्याला जाळून टाकते आहे हे तू पाहशील. ज्या दुःशासनाचे अमंगल हात तुझ्या वस्त्राला लागले ते हात त्याच्या देहापासून उखडून निघतील. जे तुझ्याकडे पाहून दात विचकून हसले त्यांच्या कवट्या रणभूमीत दात विचकताना दिसतील. उपप्लव्य नगरीहून निघाला कृष्ण कुचस्थल नगरीपर्यंत येऊन पोचला असल्याचं कळताच महाराजा धृतराष्ट्राला कितीतरी आनंद झाला. स्वतः कृष्ण शांतिदूत म्हणून येतो आहे म्हटल्यावर आता निश्चितच काहीतरी सन्मान्य तडजोड होईल आणि युद्ध टळेल असं त्याला वाटू लागलं. आपल्या सर्व मंत्र्यांना बोलावून घेऊन त्यानं कृष्णाचं भव्य स्वागत करायच्या आज्ञा दिल्या. ऐकलंस का विदूर? महाराजा विदुराला विश्वासात घेऊन सांगू लागला, आपल्या शूर पूर्वजांची ही नगरी सुशोभित करा. नगरजनांना म्हणावं, घराघरावर गुढ्या उभारा, तोरणं बांधा, कुठंही काही उणीव राहू देऊ नका म्हणावं. द्वारकेचा राजा येतो आहे ना, तेव्हा देवालयावर राजवाड्यावर जिकडे तिकडे कुरूंचे चंद्रचिन्हांकित गौरवध्वज फडकताना दिसू देत.
राजाज्ञा होता सर्व हस्तिनापूर नगरी शृंगारली जाऊ लागली. द्वारकेचा राजा कृष्ण आपल्या नगरीत येणार म्हणून नगरजनांनाही आनंद झालाच होता. कृष्णाच्या मार्गावर ठिकठिकाणी स्वागत शिबिरं उभारण्यात आली. कृष्णाच्या निवासाची व्यवस्था दुःशासनाच्या महालात तर भोजनाची व्यवस्था दुर्योधनाच्या महालात करण्यात आली. कृष्णाला प्रसन्न करण्यासाठी महाराजांना उत्तम प्रकारचे रथ, अगणित अश्व आणि गजलक्ष्मी द्यायचं ठरवलं. याखेरीज कितीतरी सुवर्णालंकार, मौल्यवान हस्तिदंत आणि निरनिराळ्या प्रकारची शस्त्र अशा कितीतरी भेटवस्तू तयार ठेवायच्या आज्ञा दिल्या. परंतु विदुर गप्प बसणार थोडाच. धृतराष्ट्राची ती सगळी धडपड पाहून सरळ दुर्योधनासमोरच तो म्हणाला, तुझी आज्ञा आम्हाला शिरसावंद्य आहे महाराज, पण माझा ऐकणार असशील तर सांगतो, या देखाव्याची खरंच काही गरज आहे का? या साऱ्या भेटवस्तू दिल्यानं तो प्रसन्न होईल असं मुळीच समजू नकोस. तो या देखाव्याला भुलणार नाही. तो ज्यासाठी इथं येतो आहे ते त्याला दे, म्हणजे झालं. त्यांच्या हक्काचं राज्य ते मागताहेत, ते त्यांना देऊन टाकलं तर प्रश्नच मिटतो. पण तू तर त्यांना पाच गावांचं देखील राज्य द्यायला तयार नाहीस. नको तेच सांगितल्यावर धृतराष्ट्र तरी काय बोलणार? तो गप्पच झाला. तू गप्प बैस हे दासी पुत्रा, दुर्योधन कडाडला. उद्या तो इथं आल्यावर काय करायचं ते मी सांगतो. तो इथं येताच त्याला आधी बंदिवान करून तुरुंगात टाकायचं. त्यालाच बंदिवासात टाकल्यावर त्या कुंतीच्या पोरांचा सर्वनाश करायला कितीसा उशीर लागणार आहे. एक अक्षर बोलू नकोस. धृतराष्ट्र किंचाळलाच. निदान माझ्या समोर तरी असलं काही बोलू नकोस, बोलू नकोस. त्याला बंदीशाळेत टाकून तुला काय मिळणार आहे? तो काही आपला शत्रू नव्हे. दुर्योधनाला पुन्हा चडपडत गप्प बसावं लागलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.